हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त आहात ना? असायलाच हवं. इथे तुम्ही 2 कांदे आणि 2 टोमॅटो बघून म्हणत असाल यापासून काय बनवायचं? अहो, आपण बनवत आहोत kanda tomato chutney. झटकन होणारी प्रोसेस आहे आणि पटकन खाऊही शकता. इथे मी 1-2 कांदे आणि 2 टोमॅटो दाखवल्याप्रमाणे चिरून घ्यायचे तुम्हाला. आणि ते गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी टाकून छान तडतडून घेतलेले आहे. आणि त्यामध्ये टाकलेला आहे आपण चिरून घेतलेला कांदा. कांदा आपल्याला एक 3 ते 4 मिनिट असाच परतत राहायचा आहे. त्याचा कलर बदलेपर्यंत, म्हणजे कांदा थोडासा सोनेरी कलर होईपर्यंत आपल्याला तो छान असा परतून घ्यायचा आहे. हे पटकन होणारी प्रोसेस आहे. आपण 5 मिनिटात ही चटणी बनवून खाऊ शकतो. अचानक भाजी संपली किंवा अचानक काहीतरी गरमागरम असं झणझणीत असं खावंसं वाटलं तर तुम्ही ही चटणी बनवू शकता. बघा, कांद्याचा कलर छान असा सोनेरी झालेला आहे. नंतर लगेच त्यात आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो हे असाच आपल्याला 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचा आहे. आणि नंतर टाकायचे आहेत आपले घरगुती असे मसाले. मी इथे टाकलेला आहे 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चिमूटभर हळद, हळद थोडीशीच टाकायची आहे आपल्याला, आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं टाकून झाल्यावर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट हे परतून घ्यायचं आपल्याला. आणि यानंतर टाकायचं आहे आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट. तुम्ही म्हणाल चटणीमध्ये शेंगदाण्याचं कूट, अहो टाकून तर बघा कशी फर्स्ट क्लास चटणी होते. इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि ते एक 2 मिनिट परतून घेतलेलं आहे. आणि आपली चटणी इथं रेडी आहे खाण्यासाठी. हो, 2 मिनिट अशीच आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. यामध्ये मी पाणी वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे, आपल्याला बाकी काहीच नाही टाकायचं आहे. एवढ्याच कमी साहित्यामध्ये आणि घरगुती एकदम साहित्यामध्ये आपली चटणी इथं रेडी आहे. आणि तुम्ही ही भाकरीसोबत जर सर्व केली ना, एक नंबर, खूप छान लागते. आणि